नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपिंग कॉम्प्युटर फर्निचर ई बाईक भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे आधार पे उधार ऑफर बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याज दरामध्ये ई बाईक वरती एलईडी फ्री मोबाईल खरेदीवरती होम थिएटर फ्री एलईडी वरती सोफा सेट फ्री कोणत्याही फर्निचर वरती गॅस शेगडी फ्री वॉशिंग मशीन आटा चक्कीवरती मिक्सर फ्री एक्सचेंज ऑफर मध्ये जुनी बाईक घेऊन या नवीन बाईक घेऊन जा जुना फ्रीज घेऊन या नवीन फ्रीज घेऊन जा जुने फर्निचर घेऊन या नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या नवीन मोबाईल घेऊन जा लकी ड्रॉ द्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी यामध्ये इलेक्ट्रिक बाईक एलईडी टीव्ही वॉशिंग मशीन यास असंख्य बक्षीस आपण पाहतात अर्थात चारमन मराठी जाणीव समाज मनाची वसागडे येथील रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी केला खुला माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी चर्चा करून स्थानिक नागरिकांनी रेल्वे उड्डाणपुलावरून वाहतूक केली सुरू आज माजी खासदार संजय काका पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नांद्रे व परिसरातील नागरिकांनी नवीन रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीस खुला केला गेल्या बऱ्याच दिवसांपासून नांद्रे येथील नवीन रेल्वे उड्डाणपूल तयार होऊनही तो नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करण्यात आला नव्हता उद्घाटनाचे कारण सांगून हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता त्यामुळे शेतकरी व स्थानिकांसोबतच प्रवाशांचे अतोनात हाल होत होते याबाबत माजी खासदार संजय काका पाटील यांच्याशी ग्रामस्थांनी चर्चा केल्यावर स्थानिकांची व प्रवाशांची सोय महत्वाची आहे असे म्हणून हा नवीन उड्डाण पूल स्थानिक नागरिकांनी वाहतुकीसाठी खुला केला याबद्दल जनतेमधून समाधान उड्डाण पूल याचा शुभारंभ करण्याचा श्रेयवाद घेण्याचं नाकांनी केलं खरं तर, तर लोकांची गैरसोय होते या गैरसोयीमुळे लोकांच्या सेवेसाठी माजी खासदार संजय काकांनी सर्व कार्यकर्त्यांनी येऊन तो पूल चालू केला होता आणि बालिश बालबुद्धीच्या खासदारांनी येऊन मागण तो श्रेय घेण्याचा म्हणजे ते श्रेय श्रेय घेण्याच्या ह्या बाबतीत एवढे आवडतपणा करतात आणि त्यांनी नको नाही न, न, न केलेल्या कामात सुद्धा श्रेय घेण्याचा त्यांचा असतो तो आज दिसून आला श्रेवाद घ्यायचा श्रेय घ्यायच होत या कामाचं तर तुम्ही प्रोटोकॉल नुसार नुस आदरणीय या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांना याची कल्पना किंवा त्यांना बरोबर घ्यायचं होतं म्हणजे तुम्ही ह्यातून दाखवून दिलं जनतेला की फक्त आणि फक्त तुम्हाला ह्या कामाचं चुकीच्या पद्धतीने श्रेयच घ्यायचं होतं बाकी तुमचा या पाठीमागा दुसरा कुठलाही हेतू नव्हता जनतेच्या सेवेसाठी ही काय उद्घाटन तुम्ही केलेलं नाही ही प्रवृत्ती कुठंतरी थांबली पाहिजे एवढी गैरसोय होते म्हणून काकांनी तो फुल चालू केल्यानंतर परत येऊन तुम्ही उद्घाटन करणं ही कुठली पद्धत आहे एक उत्तर जनतेला तुम्ही द्या